दिवाळीच्या आनंदात सारा परिसर उजळलेला होता फटाक्यांची आतिशबाजी सुरू होती पण शिंगणापूर गावात त्या सायंकाळी एक खळबळजनक घटना घडली फटाक्यांच्या आवाजात एक भीषण किंकाळी उठली कारण बिबट्यानं अंगणात खेळणाऱ्या पाच वर्षाच्या चिमुकल्या दिव्यांश पवार याच्यावर झडप घातली होती तो निष्पाप जू बिबट्याच्या तावडीत सापडला पण पुढच्या क्षणी जे घडलं ते थरारकच नव्हे तर आईच्या ममतेचं जिवंत उदाहरण ठरलं आई मंदाबाई पवार यांना मुलाचा आरता आवाज ऐकू आला आणि त्या क्षणी त्या आई नव्हे तर शेरणी बनल्या क्षणाचाही विचार न करता त्या थेट बिबट्याच्या मागे धावत गेल्या आणि त्याची शेपटी पकडून जीवाच्या आकांताने ओढू लागल्या त्यांच्या त्या धाडसानं बिबट्या दचकला आणि छोट्या दिव्यांश सुटला आईच्या धाडसापुढे बिबट्याला मात्र हार मानावी लागली ला। जखमी अवस्थेत चिमुकल्याला तात्काळ कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं यानंतर पुढील उपचारासाठी त्याला नगर जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलं यावेळी एकशे आठ रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली परंतु संजीवनी युवा प्रतिष्ठान या स्थानिक संस्थेच्या मदतीनं त्याला वेळेत रुग्णालयात पोहोचवण्यात आलं गेल्या काही दिवसांपासून कोपरगाव परिसरात बिबट्यांचा धुमाकूळ सुरू जना आहे जनावरे पाळीव प्राणी आणि आता निरागस मुलेसुद्धा असुरक्षित झाली आहेत तरीही वन विभागाचं दुर्लक्ष नागरिकांना अस्वस्थ आहे या घटनेनंतर गावकऱ्यांनी मंदाबाईंच्या धैर्याला सलाम केला आहे गावातील उपसरपंच श्याम सवंतसरकर माजी सरपंच कैलास सवंतसरकर दत्ता सवनकर आणि ग्रामसेवक अविनाश घे यांनी पुढाकार घेत या गरीब कुटुंबाला मदत केली आईची माया जगातल्या प्रत्येक भीषण शक्तीवर मात करू शकते मंदाबाई पवार यांनी ते प्रत्यक्ष दाखवून दिलं त्या आज केवळ एका लेकराची आई नाहीत तर त्या धैर्याचं आणि ममतेचं प्रतीक बनल्या आहेत दरम्यान गेल्या काही दिवसांपूर्वी कोपरगाव तालुक्यातील कोल्हेवस्ती परिसरात अशाच प्रकारे चिमुकल्यावर बिबट्यानं हल्ला केला त्यावेळेस आजोबांनी नातवाला वाचवलं होतं त्यानंतर टाकळी फाटा परिसरामध्ये अशा अनेक घटना घडल्या आहेत तर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे पशुधनावर बिबट्याचे हल्ले होत आहे अशा परिस्थितीत वन विभागानं या बिबट्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे मात्र वन विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचे आरोप करत स्थानिक नागरिकांनी वन विभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे तसेच एकशे आठ रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने नागरिकांनी एकशे आठ रुग्णवाहिका प्रशासनाच्या कारभाराबद्दल देखील नाराजी व्यक्त केली आहे कोपरगाव तालुक्यात वन विभागाचे तीन तालुक्यांचे मुख्य कार्यालय आहे मात्र गेल्या वर्षभरापासून येथे पूर्ण वेळ अधिकारी नसल्यानं नागरिकांची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचं दिसत असून कोपरगाव वनविभागाच्या कार्यालयाला पूर्ण वेळ परिक्षेत्र अधिकारी मिळणार का याकडे नागरिकांचं लक्ष लागलं आहे न्यूज योगेश कोपरगाव संध्याकाळी सहा म्हणजे साडेसहाला बाहेर साडेसहाला बाहेर निघाले मी तर तो खेळत होता सात आठच्या दरम्यान पण मग आठच्या दरम्यान त्याला जसं बिबट्या आल्या मागूनच धरलं वट्ट्याच्या पायरीला तर मग मी जशी सुटली माझ्या मोठ्या पोरीने बघितलं ती म्हणे वाघाने उचलला दादूला मी सुटली आणि त्याला पकडलं काय केलं कशा पद्धतीने आणि मी त्याची शेप धरून ओढली तस ब झाडाला टक्कर दिली आणि दादू म्हणजे माझा पोरगा ही पडला त्याच्यावर बिबट्याची हा सोडून पळाला पण मग ते नेमकं कुठे गेला ते काही सांगता नाही मी कैलास चंद्रभात समोर सरकार शिंगणापूर माझे सरपंच मला सकाळी फोन आला नितीन आडाव यांचा आपल्या गावामध्ये बिबट्याने एक मागासवर्गीय समाजाच्या वस्तीवर लहान मुलाला धरलं लहान मुलाला पाठी मागून धरल्यानंतर त्याची आई घरात स्वयंपाक करीत होते परंतु आवाज ऐकल्यानंतर ती आई बाहेर आली खरोखर त्या आईचं कौतुक करावं असं वाटतं का आपल्या मुलाला वाचवण्यासाठी त्या आईनं तिचा जीव धोक्यात घातला व स्वतः त्या बिबट्याची शेप धरून ओढलं ओढल्यानंतर तो बिबट्या थोडा हे झाला आणि मुलगा त्याच्या तोंडातून सुटला म्हणून तो मुलगा वाचला परंतु दुर्दैवी असं आहे की ह्या शिंगणापूर गावामध्ये चार पाच घटना झाल्या माझ्या स्वतःच्या घरात सुद्धा चार वेळेस बिबट्या आमची वस्ती मोठी आहे नाथाबा वस्ती म्हणून शिंगणापूरमध्ये आमच्या घरात सुद्धा बिबट्या दोन तीन वेळेस घुसले परंतु अधिकारी आता त्यांना ते साधनं नाही त्यांचे काय लावायचं ते पिंजरा लावायला पिंजरा लावायचे त्यांच्या अधिकारी एकमेकाचं अटॅचमेंट नाही मेन अधिकारी ते रोड आहे कोण येते ते येत नाही आमच्या लोकांशी नीट बोलत नाही हे काही पद्धत नाही आज हे सण आम्हाला पण आहे आम्ही सकाळपासून आलेलो आहे दीपडीचा सण आहे सगळं नाही पण माणसापेक्षा सण काही मोठा नाही माणूस सण आहे परंतु गरीब कुटुंबाला जर कोणी सहकार्य करीत का नसतं तर त्या प्रशासनाचा ते, ते काही उपयोग नाही प्रत्येकाने याच्यात लक्ष घालून आमची विनंती आहे तुमच्या मार्फत का जे कोण असतील ते ता तीन चार तालुके वन विभागाचे फॉरेस्ट अधिकारी आमचे ग्रामसेवक सुद्धा सकाळपासून आमच्या बरोबर उपस्थित आहे आमचे गावचे सरपंच ते पैनो पंचनाम्यासाठी गेलेले उपसरपंच आहे श्यामसंवाद सरकार आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते या दवाखान्यात उपस्थित असून परंतु इथं अँब्युलन्सचा सुद्धा प्रश्न आहे चार तास झाले अँब्युलन्स नाही आदर आदरणीय दादा कोल्हे साहेब असतील आदरणीय ते कोले असतील आदरणीय विवेक भैया कोले असतील त्यांना तर आम्ही फोनसुद्धा केले नाही तिथल्या अधिकाऱ्यांना फोन केलं तर के त्यांनी तातडीने अँब्युलन्स पाठवली जर एखाद्या सर्वसाधारण लोकांची अशी परिस्थिती होत असली तर या तालुक्याचं काय होईल सांगता येत नाही तर तुमच्या माध्यमातून आमची एक विनंती आहे आता आम्ही आलो म्हणून या घटना तुम्ही बोलवले पत्रकाराला आम्ही बोलवलं पत्रकार बिचारे दोनच मिनिटात त्यांचं महत्वाचं काम सोडून ते आले तुमचं पण आम्ही धन्यवाद करतो अन पूर्ण वेळ अधिकारी इथं नाही तर तो पूर्ण वेळ अधिकारी आम्हाला मिळावा तुमच्या माध्यमातून ही विनंती आणि अँब्युलन्सच्या बाबतीत ग्रामीण रुग्णालय कोपरगाव अँब्युलन्स लवकर को उपलब्ध होत नाही आतापर्यंत झाली नाही या काही डॉक्टर आला नाही का आम्ही अँब्युलन्सची सोय करतो एवढी तुमच्या मार्फत आम्हाला विनंती आणि इथून पुढं काम चांगलं व्हावं अशी एका अधिकाऱ्यांना विनंती तर आमच्याकडे शिंगणापूरला आठ सड्याच्या सुमारास घटना घडली तर ही घटना घडल्यानंतर आम्ही वन विभागाचे जे प्रमुख साहेब आहे रोडे साहेब त्यांना कॉल केला आमच्या उपसरपंच ते कॉल रिसिव्ह करत नाही शिंगणापूरमध्ये दोन महिन्यामध्ये जवळजवळ दो दो पाच घटना घडल्या गट पण त्यांना बिलकुल गांभीर्य नाही मग ती नेमकी प्रशासन म्हणजे नेमकी काय करतात ते कुठलं उत्तर देत नाही कॉल रिसिव्ह करत नाही आणि आम्ही काय सांगतो समजा आता साडेआठला ला घटना घडल्या गट आज किती वेळ झाला आहे अजून त्यांचं काही नाही पिंजरा लावा म्हटलं तर ते म्हणते आमच्या पिंजरा नाही पिंजरा आहे तर तुम्ही गाडी पाठवा आता हे आदिवासी कुटुंब आहे गरीब कुटुंब आहे पैसे कुठून भरायचे कुठून गाडी द्यायची गाडीला पैसे द्यायचे त्या माणसाला आमची खूप तक्रार त्यांचं अजिबात हे बाबतीत तर हे झालं त्यांच्या बाबतीत शंभर टक्के शासन झालं पाहिजे कारण असं का त्यांना गांभीर्य नाही त्यांना मनुष्य आहे झाले तर त्यांना काही ते म्हणते मी बाहेर आहे मी सुट्टीवर आहे माझे माणसं येतील पण त्यांना स्वतःला काही गांभीर्य नाही